दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. महाअष्टमीला कुलदेवीला तुम्हाला कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे, तर हे दोन नैवेद्य जे आहेत तर ते आपण आपल्या कुलदेवीला जर अर्पण केले तर कुलदेवीची आपल्या कुळावरती विशेष अशी कृपा आशीर्वाद सदैव राहतो. तर हे दोन नैवेद्य जे आहेत तर ते तुम्हाला अर्पण करायचे आहेत. तर कोणते ते नैवेद्य, तर चला आपण जाणून घेऊयात. व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा, बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीची सुरुवात झालेली आहे आणि दोन ऑक्टोबरला ही शारदीय नवरात्री संपणार आहे. बघता बघता नवरात्रीचा सण हा सांगतेकडे वळत आहे. नवरात्रीचे नऊ दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घटस्थापना केली जाते. देवी आपल्या घरात विराजमान होते आणि नऊ दिवस आपण मनोभावे आपल्या कुलदेवीची उपासना करत असतो, घटाची पूजा करत असतो. देवी आईच्या नऊ रूपांचे पूजन या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये केले जाते. आणि आता नवरात्रीचा सण हा सांगतेकडे वळत असून दोन ऑक्टोबरला हा नवरात्रीचा सण समाप्त होणार आहे आणि तीस सप्टेंबरला असणार आहे नवरात्रीतील दुर्गाष्टमी. हा दिवस खूप महत्त्वाचा असल्यामुळे याला महाअष्टमी असे देखील म्हणतात. नवरात्रीत आठव्या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. महागौरी हे दुर्गेचे आठवे स्वरूप असून या दिवशी तिची पूजा केल्यास भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि त्यांना आनंद व भाग्य प्राप्त होते असे मानले जाते. देवी महागौरी हे दुर्गेचे एक अत्यंत पवित्र आणि तेजस्वी रूप आहे. तिला अत्यंत पांढरे म्हणजे गोऱ्या रंगाची आहे. तिला पांढरे असेही भाषांतरित केले जाते, जे तिची शुद्धता आणि सौंदर्य दर्शवते. या दिवशी महागौरीची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. तिच्या पूजेने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्यांना सुख समृद्धी प्राप्त होते. महागौरीशी संबंधित रंग गुलाबी आहे, म्हणजेच या दिवशीचा रंग असणार आहे गुलाबी, जो प्रेम, स्नेह आणि सुसंवादाचे प्रतीक आहे. या दिवशी देवी महागौरीला नारळ अर्पण केल्याने भाग्य आणि आनंद मिळतो असे मानले जाते. आणि येत्या तीस सप्टेंबरला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे दुर्गाष्टमी. हा नवरात्र उत्सवातील खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि या दिवशी दुर्गा देवीच्या महागौरीची पूजा केली जाते. या दिवशी भक्त देवीला प्रसन्न करण्यासाठी कन्यापूजन देखील करतात. नवरात्रीमध्ये येणाऱ्या अष्टमी आणि नवमी या दोन तिथींना खूप महत्त्व आहे. नवरात्रीचा आठवा दिवस, ज्याला महाअष्टमी म्हणून सुद्धा ओळखले जाते. पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की महाअष्टमीच्या दिवशी दुर्गा मातेने चामुंडा या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे त्या तिथीला विशेष असे महत्त्व आहे. जो कोणी या दिवशी माता दुर्गेची भक्तिभावाने श्रद्धेने पूजा करतो, देवी त्यां त्यांच्यावर प्रसन्न होऊन त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते अशी मान्यता आहे आणि त्या भक्ताला देवीचा विशेष असा आशीर्वाद हा मिळत असतो. नवरात्रीमध्ये येणारी अष्टमी तिथी ही अतिशय शुभ मानली जाते. या दिवशी निर्जल उपवास केल्याने आपल्या मुलाबाळांचे आयुष्य वाढते. तसेच या दिवशी पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करून देवी दुर्गेला म्हणजेच माता गौरीला लाल चुनरी अर्पण केली जाते. तसेच या दिवशी ज्यांच्या नवरात्रीतील नऊ दिवसांचा उपवास नसतो असे अनेक भक्त देवीला फुले, फळे तसेच विविध वस्तू अर्पण करून उपवास करत असतात. तसेच या दिवशी विशेष पूजा, प्रसाद, नैवेद्यसुद्धा केला जातो. आणि म्हणून आपल्याला तीस सप्टेंबरला म्हणजेच दुर्गाष्टमीच्या दिवशी माता गौरीला, आपल्या कुलदेवीला हा एक खास नैवेद्य अर्पण करायचा आहे. हा नैवेद्य अर्पण केल्याने कुलदेवी माता दुर्गा, माता गौरी ही आपल्यावरती प्रसन्न होते. तिच्या कृपेने घरात सुख संपत्ती येऊ लागते आणि कुलदेवीचा आपल्यावर भरभरून आशीर्वाद हा प्राप्त होतो. देवीचा आशीर्वाद हा मिळ आपल्याला मिळतो. आपल्या घराण्याचा, आपल्या कुळाचा आई रक्षण करते. कुलदेवीचा वरदहस्त कायम आपल्या घराण्यावर, आपल्या मुलाबाळांवर राहतो आणि आपल्या घराची, मुलांची, पतींची प्र पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर असा कोणता खास नैवेद्य आपल्याला महाअष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीला माता गौरीला अर्पण करायचा आहे, तर चला जाणून घेऊयात. हेच आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केले नसेल, चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता महागौरी असे लिहायला विसरू नका. हे नवरात्रीचे नऊ दिवस खूप महत्त्वाचे मानले जातात, कारण या दिवसात आपली कुलदेवी आपल्या घरात आलेली असते. सूक्ष्म स्वरूपात आपल्या कुलदेवीचा वास आपल्या घरामध्ये या नऊ दिवसांमध्ये झालेला असतो. नवरात्रीचा हा सण साक्षात आपल्या घराण्याच्या कुलदेवीला माता जगदंबेला समर्पित असतो. कुलदेवी ही आपल्या घराण्याचं, आपल्या कुळाचं कायम रक्षण रक्षण करत असते आणि त्यामुळे आपल्या कुलदेवीचा कुळाचार करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. कुळाचार म्हणजेच आपल्या देवीचा मान सन्मान करणे. आपल्या कुल आपली कुलदेवी आपल्या मुलाबाळांचं, आपल्या घराण्यांचं रक्षण करत असते, म्हणजेच आपल्या घराण्याचं सर्व सर्व नकारात्मक शक्तींपासून रक्षण करत असते. आपल्या जीवनात येणाऱ्या सर्व संकटांपासून आपल्या घराण्याचं, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींचं हे आई जगदंबा रक्षण करत असते. म्हणून या नवरात्रीत आपल्याला कुलदेवीचा आपल्याकडून कुलाचार झालाच पाहिजे, म्हणजेच आपल्या कुलदेवीची ओटी भरणे आपल्याकडून भ आपल्या आपल्याकडून झालंच पाहिजे. हे अतिशय शुभ आणि अवश्य मानले जाते. म्हणून जर तुम्ही अजूनही आपल्या कुलदेवीची ओटी भरली नसेल तर दुर्गाष्टमीच्या दिवशी म्हणजेच महाअष्टमीच्या दिवशी कुलदेवीची ओटी आवर्जून भरा. ओटी भरल्याने देवीचं चैतन्य आपल्या घरात स्थिरावतं, कुटुंबात शांती आणि सौख्य वाढतं आणि सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होतात. जर आपण अगदी मनोभावे नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपल्या कुलदेवीची सेवा उपासना केली असेल तर कुलदेवीचा आशीर्वाद सदैव आपल्या कुटुंबावरती राहतो. तीस सप्टेंबर मंगळवारी महाअष्टमी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस असून या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीचा हा एक कुलदेवीला हा एक खास नैवेद्य अर्पण करायचा आहे. नव आपण सर्वांनी नवरात्रीत झालेले सात दिवस कुलदेवीला नैवेद्य अर्पण केले आहेत असेही केले असतीलही असे आपल्याला आता देवीला आवडणारा हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. काही जणांनी घटस्थापना केलेली असेल तर काही जणांनी फक्त अखंड दिवा प्रज्वलित केलेला असेल. तर आपल्याला प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्या कुलदेवीचा टाक किंवा फोटो किंवा मूर्ती असतेच, तर तिथे तुम्ही हा नैवेद्य अर्पण करू शकता.
आता आपल्याला दुर्गाष्टमीच्या दिवशी आणखीन एक महत्त्वाचं काम करायचं आहे आणि ते म्हणजे कुंकुमार्चन. कुंकुमार्चन करून तेथे हा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याबरोबर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्रावरती महाअष्टमीला कुंकू कुंकुमार्चन करायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असेल तर त्या टाकावरती कुंकुमार्चन करू शकता. महाअष्टमी हा नवरात्रीतील सर्वात महत्त्वाचा दिवस आहे, म्हणून या दिवशी तुम्ही कुंकुमार्चनची सेवा अजिबात चुकवू नका. मैत्रिणींनो, त्याचबरोबर अष्टमीच्या दिवशी आणखीन एक महत्त्वाचे काम केले जाते आणि ते म्हणजे कन्यापूजन. या दिवशी तुम्ही तुमच्या यथाशक्ती कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त नऊ मुलींना घरी बोलवून त्यांची देवी स्वरूपात पूजा करून एखादा गोड पदार्थ खायला देऊ शकता किंवा काही जण जेवणसुद्धा बनवतात. तसेच मुलींचे कन्यापूजन करून निरोप देताना त्यांना एक भेटवस्तू आणि दक्षिणा अकरा रुपये किंवा एकवीस रुपये तुमच्या यथाशक्ती दक्षिणा तुम्हाला जी जमेल ते तुम्ही देऊ शकता. त्यांच्याकडून तुम्हाला भरभरून आशीर्वाद हा प्राप्त होतो. असे केल्याने सुद्धा तुमची कुलदेवी ही तुमच्यावर प्रसन्न होते आणि तुम्हाला सुख समृद्धीचा आशीर्वाद आई जगदंबा देते. तर आपल्याला या महाअष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीला एक खास नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर त्या दिवशी तुम्हाला कुलदेवीला तांबूल जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. तांबूल तुम्हाला जिथे पान शॉप आहे तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला देवीसाठी तांबूल बनवून मागितले तर तिथे दिले जाते. आता तांबूल म्हणजे बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, हे नक्की काय असतं? तर तांबूल म्हणजे विड्याचं पान असतं. त्या पानावर कात, सुपारी, वेलदोडे, बडीशेप, गुलकंद अशा अनेक वस्तू घालून हा विडा तयार केला जातो आणि यालाच तांबूल असे म्हटले जाते. आता पान शॉपच्या ठिकाणी महिलांसाठी, लहान मुलांसाठी विड्याचे पान जे बनवलं जातं तर त्यामध्ये तंबाखूचा वापर हा केलेला नसतो. तर अशाच प्रकारचं विड्याचं पान म्हणजेच तांबूल. तर हा देवीसाठी तांबूल आपल्याला आपल्या कुलदेवीचा नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे. तर तो तांबूल तुम्ही घरी आणल्यानंतर बारीक करू शकता, मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून तो तांबूल तुम्ही ठेवू शकता किंवा पानाचा विडाही ठेवू शकता. तर तुम्ही तांबूल नैवेद्य म्हणून देवीला अर्पण करू शकता. आता हे तांबूल अर्पण केल्यानंतर संध्याकाळी तुम्हाला हा तांबूल उचलून घ्यायचा आहे आणि घरात सर्वांनी प्रसाद म्हणून तो ग्रहण करायचा आहे. ज्यांचा नवरात्रीचा उपवास आहे त्यांनीसुद्धा प्रसाद म्हणून तांबूलचा एक छोटा तुकडा खाल्ला तरी चालतो. आणि जरी तुम्हाला असं वाटत असेल की माझा उपवास आहे आणि हे तांबूल मी खाऊ शकत नाही, तर तुम्ही त्यातला थोडासा तुकडा फ्रीजमध्ये ठेवून उपवास सोडल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही तो प्रसाद म्हणून खाऊ शकता. परंतु चुकूनही तुम्हाला हा तांबूल फेकून द्यायचा नाही, इकडे तिकडे पडू द्यायचा नाही. तर आता हा तांबूल प्रसाद म्हणून घरातीलच व्यक्तीने खायचा आहे, कारण आपण हा तांबूल आपल्या कुलदेवीला नैवेद्य म्हणून अर्पण केलेला आहे, म्हणून हा तांबूल फक्त घरातील व्यक्तीनेच खायचा आहे. तर मैत्रिणींनो, त्याचबरोबर या दिवशी दुर्गाष्टमीला, महाअष्टमीला देवीला एक खास पदार्थ बनवला जातो, तो म्हणजे मखाण्याची खीर. देवीला मखाण्याची खीर अत्यंत प्रिय आहे. जरी तुम्ही नवरात्रीच्या बाकीच्या दिवसांमध्ये काही सेवा केल्या नसतील किंवा चुकून काही नैवेद्य अर्पण करायचा राहिला असेल तरी या दिवशी मात्र आवर्जून तुम्ही मखाण्याची खीर तयार करून देवीला नैवेद्य जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. यामुळे देवी अत्यंत प्रसन्न होते आणि सुख समृद्धीचा आशीर्वाद हा तुम्हाला देत असते. आणि ही मखाण्याची खीर देवीला नैवेद्य म्हणून अर्पण केल्यानंतर घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायची आहे. म्हणजेच या महाअष्टमीच्या दिवशी आपण जे हे दोन्ही नैवेद्य देवीला अर्पण केलेले आहेत तर ते फक्त घरातील सद सदस्यांनीच ग्रहण करायचे आहेत, इतर बाहेर कोणाला द्यायचा नाही. त्याचबरोबर महाअष्टमीच्या दिवशी आणि नवमीच्या दिवशी तुम्हाला नवरात्रीतील देवीसाठी करावयाच्या गोष्टी जर तुमच्या हातून काही राहिल्या असतील, जसे की देवीची ओटी भरणे असेल, कन्यापूजन असेल, तर या गोष्टी देखील या दोन दिवसांमध्ये तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवरात्रीमध्ये ज्यांनी उठता बसता उपवास केला आहे तर त्यांनी तीस सप्टेंबरला मंगळवारी अष्टमीच्या दिवशी उपवास हा करायचा आहे आणि नवमीच्या दिवशी म्हणजेच एक ऑक्टोबरला नवमीच्या दिवशी तुम्ही हा उपवास सोडू शकता. म्हणजे बऱ्याच जणांच्या मनात गोंधळ असतो की उठता बसता उपवास करणाऱ्यांनी देव उठायच्या वेळेला कोणत्या दिवशी उपवास पकडावा, तर ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवायची आहे. तर महाअष्टमीच्या दिवशी तुम्हाला देवीची ओटी भरणे, कन्यापूजन करणे, देवी देवीचा दुर्गाष्टमीचा अत्यंत खास नैवेद्य तुम्हाला बनवायचा आहे आणि देवीला अर्पण करायचा आहे. उठता बसता उपवास करणाऱ्यांनी उपवास पकडणे ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवून तुम्हाला आवर्जून उपवास करायचा आहे. तर हा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल, व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझी झालेली सेवा आई भवानीच्या चरणी अर्पण करते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.